धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती असणाऱ्या वाशिम जिल्ह्यातील आदिवासी समाजाची पाण्यासाठीची भटकंती केव्हा थांबणार असा सवाल गावकरी करत आहेत. वाशिम जिल्ह्यातील मेडशी सर्कलमधील बहुतांशी आदिवासी बहुल गावे असून गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. गावातील विहिरीने पाण्याचा तळ गाठला आहे तर हातपंप कोरडेठाण पडले आहेत. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत आदिवासी समाजाने मतदान न केल्याच्या गैरसमजातून जिल्हा परिषद सदस्य हेतू पुरस्कार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. मेडशी जिल्हा परिषद सर्कलमध्ये मुंगळा आणि मेडशी पंचायत समिती गण आहे. बहुतांशी आदिवासी बहुल गावाचा समावेश आहे. यापैकी कोलदरा, उमरवाडी, वाकडवाडी, काळाकामठा, भौदर, भिलदुर्ग 100% आदिवासी बहुल गाव आहे. हीच गावे मागासलेली आहेत. कोलदरा गावात स्मशानभूमी नसल्याने रस्त्याच्या कडेला मृतदेहांवर अंतिम संस्कार केला जात असल्याने राजकीय पुढाऱ्यांवर संताप व्यक्त केला जात आहे. सद्यस्थितीला पाणी टंचाई निर्माण झाली असून जनतेला 2 किलोमीटर अंतरावरून पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. जिल्हा परिषद सदस्याने निवडून आल्यापासून गावाला तोंडच न दाखवल्याने गावकऱ्यांना जिल्हा परिषद सदस्य कोण हेच माहीत नसल्याचं समोर आलंय. केवळ मत मागण्यासाठी राजकीय लोक येतात, नंतर कोणीही फिरकूनही पाहत नसल्याचा गावकऱ्यांनी आरोप केला आहे.
हे घाण सारीच या गावातली घाण जाते ना त्याच्यात.
काय काय घाणमध्ये काय काय सांगता येईल तुम्हाला?
आता घाण म्हणजे ही आता संडास वगैरे याचे सर्व त्याच्यात चाललं ना.
ढोरं पाणी पितात.
ढोरं पाणी पितात.
मग इथं ग्रामपंचायतची कोणती योजना नाही का? विहीर नाही का?
नाही. गेल्या वर्षी त्या धरणात खदला होता खड्डा, त्या खड्ड्याचं पाणी पिलं.
Vinod Tayde, SBN Marathi, Washim.